नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. केईएम रुग्णालयातील डॉक्टरांनी रुग्णांच्या गळ्याखालील तीस सेंटीमीटरची गाठ काढली. चार वर्षाच्या त्रासातून रुग्णाची सुटका. चार वर्षांपासून गळ्याखाली वाढत असलेल्या गाठीमुळे हैराण झालेल्या एका व्यक्तीवर यशस्वी शस्त्रक्रिया करून केईएम रुग्णालयातील डॉक्टरांनी दिलासा दिला. चार वर्षांपासून गळ्याखाली वाढत असलेल्या गाठीमुळे हैराण झालेल्या एका व्यक्तीवर यशस्वी शस्त्रक्रिया करून केईएम रुग्णालयातील डॉक्टरांनी दिलासा दिला. अनेक डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करण्यास नकार दिल्यानंतर ही व्यक्ती केईएम रुग्णालयात दाखल झाली होती. या व्यक्तीच्या गळ्याखालून तीस सेंटीमीटर इतकी मोठी गाठ काढण्यात आली. टिटवाळा येथे राहणारे निखिल पालशेतकर यांच्या गळ्याखाली मोठी गाठ तयार झाली होती. या गाठीमुळे त्यांना मागील चार वर्षांपासून श्वास घेण्यास त्रास होत होता. तसेच त्यांना व्यवस्थित झोपताही येत नव्हते. या गाठीमुळे त्यांना प्रचंड वेदना होत होत्या. यावर उपचार करण्यासाठी निखिल पालशेतकर अनेक रुग्णालयात गेले. मात्र या गाठीचा आकार प्रचंड असल्याने सर्वच डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करण्यास नकार दिला. अखेर निखिल पालशेतकर केईएम रुग्णालयाच्या कान नाक घसा विभागामध्ये उपचारासाठी आले. रुग्णाची गंभीर स्थिती लक्षात घेऊन डॉक्टरांनी तातडीने शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. केईएम रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संगीता राव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भूलतज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर शशिकांत शिंदे यांच्या सहकार्याने कान नाक घसा विभागाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर नीलम साठे यांनी यशस्वी शस्त्रक्रिया करून निखिल पालशेतकर यांच्या गळ्याखालून साडेतीन किलो वजनाची गाठ काढली. या गाठीचा आकार तीस सेंटीमीटर इतका होता. साडेतीन किलो वजनाची आणि तीस सेंटीमीटर इतकी मोठी गाठ ही साधारणपणे पोटामध्ये आढळते. अद्यापपर्यंत जगभरामध्ये गळ्याखालून इतकी मोठी गाठ काढलेली नाही, असे डॉक्टर नीलम साठे यांनी सांगितले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.